महामानवांचा अपमान करणाऱ्यांवर कारवाई करा, मगर. नमस्कार, आपण बघत आहोत RKS news. RKS news मध्ये आपले स्वागत. पाहूया या बातमीची सविस्तर वृत्तांत. आंबेडकर यांचा नुकताच राज्यसभेत अपमान झाला असून संबंधितांवर कारवाई करावी, अशी मागणी भीमशक्ती संघटनेचे जिल्हाध्यक्ष संदीप मगर यांनी केली आहे. याबाबत पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांना नुकतेच निवेदन देण्यात आले. यावेळी मगर म्हणाले की, देशाचे गृहमंत्री जर राज्यसभेमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल टिंगल करीत आहे, हे त्यांना शोभत नाही, कारण त्यांच्या संविधानामुळे ते त्या पदावर आहे. एक जबाबदार व्यक्ती जर असे बोलत असेल तर त्यांना हे शोभनीय नाही. त्यांनी आंबेडकरी समाजाची माफी मागितली पाहिजे. डॉक्टर आंबेडकरांनी देशाला संविधान दिले. त्या संविधानामुळे देश चालतो. त्या संविधानाने सर्व जाती, धर्म टिकून आहे. त्यामुळे त्यांची राज्यसभेमध्ये टिंगल होत असेल तर ती आम्ही आंबेडकर जनता खपून घेणार नाही, म्हणून त्याच्यावर कायदेशीर कारवाई करावी, अशी मागणी निवेदनाद्वारे केली. यावेळी जिल्हा सचिव अल्ताफ शेख, जिल्हा कार्याध्यक्ष विलास जाधव, महिला जिल्हा उपाध्यक्ष विजयाताई बारसे, शहराध्यक्ष तालुका अध्यक्ष कल्पना तेलोरे, महिला शहराध्यक्ष रोहिणी बनसोडे, शहराध्यक्ष अंबादास निकाळजे, तालुका संपर्क प्रमुख किशोर अभंग, युवक तालुकाध्यक्ष अनिल माघाडे, सचिन राठोड, सनी बारसे, प्रशांत भोसले, विजय सोनवणे, भागचंद नवगिरे, संदीप एडके, नितेश जिने, प्रवीण नरवडे, तुषार ढोकणे, सुमित तायड, तुषार मोरे, विलास पोटफोडे, अमित जिने, सुमित जिने, विशाल ढोकणे, अजय एडके, अनिल मोरे, अभिषेक शेळके, प्रवीण मगर, आसाराम पोटफोडे, अर्जुन शरणावते, अमोल गायकवाड, शुभम आठवले उपस्थित होते. RKS न्यूजसाठी शफीक शेख, श्रीरामपूर.